भिंगारच्या विविध प्रश्नांसंदर्भात भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे यांची भेट घेऊन लक्ष वेधण्यात आले. आरोग्यासह मूलभूत प्रश्न सोडवण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आलेल्या निवेदनाप्रसंगी भिंगार शहराध्यक्ष संजय सपकाळ, युवकचे अध्यक्ष शिवम भंडारी, युवक कार्याध्यक्ष अभिजित सपकाळ, विद्यार्थी सेलचे अध्यक्ष संकेत झोडगे, सरचिटणीस विशाल बेलपवार, मतीन ठाकरे, संपत बेरड आदी उपस्थित होते. भिंगार छावणी हद्दीत विविध प्रश्नांमुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत असून हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी भिंगार छावणी हद्दीतील बोरवेलीची दुरुस्ती करावी. भिंगारवाला बंगला ते इराणी बंगलापर्यंतचा रस्ता दुरुस्त करून डांबरीकरण करावे. छावणी परिषद हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचारी वाढवून सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. पंचशील वेस ते साईबाबा मंदिर खळेवाडी पाण्याची पाईपलाईन दुरुस्त करून रस्ता डांबरीकरण करण्यात यावे. जॉगिंग पार्कमध्ये ओपन जिम आणि लहान मुलांची खेळणी, कारंजा आणि लाइटिंगची दुरुस्ती करावी. जॉगिंग ट्रॅकवर लाल माती टाकून बंद अवस्थेत असलेले साऊंड सिस्टीम दुरुस्त करावी. स्वच्छतेच्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. या मागणीचे निवेदन छावणी परिषदेचे अध्यक्ष यांनाही पाठवण्यात आले आहे. छावणी परिषदेत निधीचा मोठा प्रश्न असल्याने अनेक कामे प्रलंबित राहत आहेत. प्रशासनाने नागरिकांचे ज्वलंत प्रश्न अजेंड्यावर घेऊन तातडीने सोडवण्याची गरज असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
संग्रामभाई अरुण काका जगताप यांच्या नेतृत्वाखाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे CEO More साहेब यांना भिंगारच्या विविध नागरिक समस्याबद्दल निवेदन देण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने भिंगारमधील बरेचसे बोर खराब व नादुरुस्त आहेत, त्यांची दुरुस्ती करण्यात यावी, जेणेकरून पब्लिकला पाण्याची सोय ही निर्माण होईल. त्याचप्रमाणे कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग यांची या ठिकाणी भरती करण्यात यावी, जेणेकरून गोरगरीब लोकांना त्या तज्ज्ञ डॉक्टरांचा फायदा होईल. तसेच आपण पाहतो भिंगारवाला बंगला ते इराणी बंगला हा रस्ता खूपच खराब झालेला आहे, त्याची आपण या ठिकाणी दुरुस्ती करून डांबरीकरण करण्यात यावे. पंचशील वेस ते साईबाबा मंदिर खळेवाडी या ठिकाणची पाण्याची पाईपलाईन खूप मोठ्या प्रमाणात लिकेज आहे. ते लिकेज असल्यामुळं लोकांना जाणं येणं फार अवघड झालेलं आहे, ते त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण करण्यात यावं.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.